ऑनलाईन रमीच्या व्यसनातूनच सचिन तेंडुलकर याच्या अंगरक्षकाची आत्महत्या झाली, असं वक्तव्य करून बच्चू कडू यांनी गंभीर आरोप केलाय. तर ऑनलाईन गेममुळे तेंडुलकर याच्या अंगरक्षकाने आत्महत्या केली हे निषेधार्थ असल्याचे बच्चू कडू यांनी म्हटले आहे. प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी पुन्हा एकदा भारतरत्न आणि माजी क्रिकेटपटू सचिन तेंडुलकर यांच्या विरोधात आक्रमक पवित्रा घेतल्याचे पाहायला मिळत आहे. ऑनलाईन रमीच्या व्यसनातूनच सचिन तेंडुलकर याच्या अंगरक्षकाची आत्महत्या झाली, असं वक्तव्य करून बच्चू कडू यांनी गंभीर आरोप केलाय. तर ऑनलाईन गेममुळे तेंडुलकर याच्या अंगरक्षकाने आत्महत्या केली हे निषेधार्थ असल्याचे बच्चू कडू यांनी म्हटले आहे. दरम्यान सचिन तेंडुलकर यांनी ऑनलाईन रमीची जाहिरात बंद करावी किंवा भारतरत्न पुरस्कार परत द्यावा, असे 2 पर्याय बच्चू कडूंनी सचिन तेंडुलकर याला दिले आहेत. जर यापैकी एकही पर्याय सचिन तेंडुलकरने मान्य केला नाहीतर येत्या 6 किंवा 7 तारखेला सचिन तेंडुलकर यांच्या घरासमोर त्यांचा पुतळा जाळून आंदोलन करणार, असा इशारा बच्चू कडू यांनी दिला आहे.